नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी का साजरी केली जाते याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याला व्रत वैकल्याचा महिना मानला जातो. या महिन्यात माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूला हा महिना समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. या मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हटले जाते. यावर्षी 7 डिसेंबर म्हणजेच शनिवारी चंपाषष्ठी येत आहे. तर या चंपाषष्ठीचे नेमके महत्त्व काय आहे आणि हा दिवस कसा साजरा केला जातो याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिन्यात षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी साजरी केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा म्हणजेच मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे उत्सव साजरा केला जातो. याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केलेला तो हा दिवस. म्हणून या दिवशी मल्हारी मार्तंड भैरवांचा हा उत्सव साजरा केला जातो. तर हा उत्सव मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे हे 6 दिवसाचे उत्सव साजरे केले जाते. नवरात्रीप्रमाणे हा व्रत असतो. जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा हे महाराष्ट्रातील कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्रीप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत सुगट व देवाचे टाक टाकून त्याची पूजा केली जाते. नवरात्रीप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटाला लावल्या जातात. या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलन केले जाते. त्याचप्रमाणे या 6 दिवसांच्या काळामध्ये मार्तंड भैरवांचे मल्हारी मार्तंड पाठ केले जाते. त्याचप्रमाणे नवरात्रीप्रमाणे याही उत्साहात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार आहे. त्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घेतले जाते. या काळामध्ये आपल्या घरी अन्नदान करावे. त्याचप्रमाणे वाघ्या आणि मुरळीला सुद्धा भोजन करावे. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. त्याचप्रमाणे या नैवेद्याचा काही भाग हा खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्याला त्याची पूजा करून अर्पण करावा. यासह खंडोबाची तळी भरून आरती करावी. म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबाची तळी भरली जाते. महाराष्ट्रातील सर्वांचेच कुलदैवत म्हणजेच जेजुरीचा खंडोबा म्हणजेच मार्तंड भैरव हे आहेत. त्यामुळे चंपाषष्ठीला सर्वांच्या घरी तळी भरली जाते. म्हणूनच घरोघरी चंपाषष्ठीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.